परत
सापाने खेळ खेळायला लावले की सकाळ सकाळ.
मी बघितलं होतं इकडे येऊन.
आम्ही फिरलो लावली मध्ये बघून पण.
मी फिरलो की तिनं पैप काढले आहे सगळे.
अबा इथं होतं, मी इकडे येऊ लागते. ह्या ह्या ब्लॉकच्या खाली मध्ये गेलं बघा. ती गाडी सरकवावं लागेल पहिलं.
बाबा बाबा लय जागा
हा पूर्ण पूर्ण पूर्ण, हा ते पूर्ण जागा आहे त्याला खेळायला. आता
लॉक आहे.
रेनो.
कुठून बी निघू शकतो त्याने आता, असा आहे विषय तो. त्याला जागा भरपूर भेटली.
काय दिसायला ती?
चावी घ्या बरं.
सोडा सोडा, तुम्ही तिकडे पलीकडे टाकून द्या.
टाकून देऊ.
जागा आहे का दुसरा ते?
हा मग काय गाडी झाली बंद.
भया.
काय नाही इकडे. ए शंभे, चाल इकडं.
बाबू, अरे बाप, पकडा हो त्याला तुम्ही.
चल.
चल इकडे, तू मरशील बिन कामाची. निघ बाहेर, निघ बाहेर, चल बाहेर.
निघ ना हो त्याला तिकडं मग.
सर मी घेतो.
जाते सोडा, काय नाही करत. फक्त ते मध्ये मध्ये करत चौ हो हो हो.
लय जागा आहे. इकडून दे ना.
पूर्ण पूर्ण साप जाताना बघितलं बघा. आणि ह्याने जी मरायलात ना राखाडी कलर तसंच आहे.
आता बघितला कलर.
हम्म.
मी आज पूर्ण आता पूर्ण साप बघितलं, त्यावेळेस मला गडबडी गडबड सर काय इकडं मी काढते गाडी.
गाडी बाहेर ये. कळायचा तुकडा कुठं फेकला हो वहिनी?
इकडं.
थांबा, काढते गाडी. ये माई, ये आता.
काय तुकडा पायाचा तुकडा.
हे काय चप्पल हे, काय
छोटा तुकडा आणा बघा. कुणी कोण जाताना बघितला? इकडून का इकडून?
इकडून गेलंय.
इकडून कुठून आला पण
इथं होतं, इथं इथं इकडे येऊ लागता.
त्याच्यामधला का आला बा ना अजून.
हा
तिला बांधावं.
चंपी चली गया. लय शांत झाले, लय गॅप आहे इथे. चोरी काढायला येत नाही का?
त्यांनी मग इकडून कुठं तरी मग कुठं ठेवलं तुम्ही जाताना?
मलाच नाही. आम्हाला लेकराला थोडं
धर तू आता या.
हा
हे धर.
हा पाठवून दे.
मला
नाही का?
नाही.
रे, अंग गरम लागायला की रे. झोपला होतास म्हणून का? काढल्यासारखं भेटलं तर काय वाटतं? तुमच्या पायातच आहे बघा भैया तो. येस.
नाही, मी ती कामाचं नाही.
दुसरं आहे का?
काय मिनिट टाकले का?
हा.
कधी टाकले?
तुम्ही गेले की लगेच टाकलं बघा.
वास घेत घेत गेलच गेले तिने मध्ये, जाऊ का नको जाऊ का नको करत. पण तिला आम्ही काय बी करणार होतो बरं का, लांबूनच बघला होतो, लई भीती आहे जीवा. का बरं यावं मग माणसं आहे तिथं.
हाताने कशाला, हाताने काढा. इकडं आहे ती, इकडे या साईडला आहे, त्या साईडला नाही आहे.
कुठं आहे?
तिथं आहे तिकडे. त्याला पट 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 पट
उचलावं लागतंय ते तिने, तिला काय पुढचे गॅप कव्हर करायला किती वेळ लागायला तिला, 2 मिनिट लागायचं नाही उचलायला.
त्याला बाहेरच वडा अमोल बा. वडा टोटल पूर्ण बाहेर वडा.
कंबर दुखायला लागले. साडी घेऊन माझ्यावरच काढलं ना.
सर का तुम्ही का पडून
तिथे तिथं पलटी मारा, पलटी मारा.
वडा वड नका राहता इकडे ढकला फक्त आली.
तुला काय भेटलं का जागा, भेटली का तुला जायला?
हा बी कुठे ठेवला ना लवकर
मिल गया.
भरण्या आणा अमोल बा.
कालच एवढ्या मोठ्या भरण्या टाकल्या मी. आवाज येतो. कोणता आहे साप?
तुम्हाला काय म्हणलं, एक तर 10 मन असेल ना तर दुसरा हिरुळा असेल.
करू.
अंगठे अंग त्याच्या कसं हे करलेलं आहे, तुटत नाही करते बोन्स. सटकुलाले किती कपडा घेऊ का?
माणूस बरोबर.
बघ बघ रे बा,
हा हा, तिथून आहे ना आपलं हे आहे का?
पकडला आम्ही ना.
मोठे घ्या डबा जरा.
मोठे नाही आहेत भैया.
हॅलो, काय म्हणतात त्याला?
कुठला भैया?
हिरुळा आहे.
पाण्यातलं ना? गणेशा ये लवकर. विषारी असते हे.
नाही
बघ बघ
काढा
लवकर काढ. सगळ्यांचं लई नाटक, शूज तर असे टाकून देतात बघ लेकरं, काय सांगू.
निघालं.
चावलं आहे ना ती? ती फास्ट चालते का भैया?
नाही तिथे झाला.
मग ते कसं काय इकडून आलं का घरातून आलं, काय केलं नेमकं सांगा बरं मला.
अरे हो गाई भरणे आणा. बकडा म्हणाल तुम्ही, तुम्हाला 10 वेळेस करा.
2 मिनिट.
काय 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 करत नाही ते, काय.
चंपे! चावून ना.
चल इकडं.
बाहेर हो, चल.
ते भरणी कुठं आहे?
भरणी आपल्याकडे मोठे भरणे.